मी फक्त सुरुवात करते, मी स्पर्धेत सहभागी नाही, त्याच्यामुळे ते स्टार्ट करू नका. आज तेरा तारखेला आपण इथे पाककृती स्पर्धा घेतलेली आहे आणि त्यालाच अनुसरून सगळ्यांना एक मनोरंजन म्हणून आपण एक उखाणे स्पर्धा घेतो आहे. तर या उखाणे स्पर्धेला आता आपण सुरुवात करत आहोत. उखाणे स्पर्धेला उखाणे स्पर्धेचा करते आज आरंभ, अमितरावांचा अमितरावच माझ्या जीवनाचा प्रारंभ. विविध सुगरणी जमल्या इथे आज, विविध सुगरणी जमल्या इथे आज, अमितरावांचे नाव घ्यायला नाही मला लाज. पाककृती स्पर्धेकरिता पाककृती स्पर्धेकरिता जमल्या सुगरणी छान, रावांचे नाव घ्या नको उखाण्यांना वाण. यानंतर स्वयंस्मरणने जे कोणी इथे स्पर्धेत सहभागी होत आहेत त्यांनी यावे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चामोर्शी माल इथल्या पौर्णिमाताई आपल्या सगळ्यात वनिताताई ह्या आपल्या स्पर्धेच्या पहिल्या स्पर्धक आहेत.
माझे पूर्ण नाव वनिता. मटन तर मटन, कोंबडीची मटन, मनोहररावजीच्या पोटाला सोन्याची बटन. काचेच्या गिलासात गुलाबी सरबत, पिक्चरला गेले तर मला नाही करमत.
हा, चला स्टार्ट.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, दिवाकर रावांसारखी पती मिळाले हे माझे सौभाग्य. फुलात फुल जाईचे, प्रेमात प्रेम आईचे. इंग्रजीत म्हणतात बोटांना फिंगर, दिवाकर राव आहेत खूपच सिंगर. इंग्रजीत म्हणतात तांदळाला राईस, दिवाकर राव माझी पहिली चॉईस. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, नाही सॉरी. मटणाचा बनवलाय रस्सा, चिकनला केलाय फ्राय, दिवाकर राव भाव देत नाही म्हणून किती केले ट्राय. एक तीळ खाल्लाय सात जणी, दिवाकर रावांना जन्म देणारी धन्य ती आई.
अच्छा. हा, चला काकू.
धुना धुतलू नदीत, वारू टाकलू सागात, महादेवजी होते रागात, विडा दिलो बागात. अंगणात होता गाळा, गाळ्यात होते गहू, माझा नवरा मेला तुम्ही कोणाचा नाव घेऊ आता?
Very good. Next. घ्या पुन्हा घ्या.
पुष्कळ म्हणायचे आहेत, म्हणा लवकर.
आज घरात माझघर, माझघरात पलंग, पलंगावर पानदान, पानदानात पेड्या, पेड्यावर बसली मासी, उठा उठा महादेवजी सोडू एकादशी.
अजून अजून घ्या ना, घ्या ना, वेळ आहे तुमच्याकडे, घ्या घ्या ना, घ्या.
नाही.
नाव आहे पूनम राऊत. हं. काचाच्या गिलासात गोट्या गोट्यात दही, पूनमच्या मंगळसूत्रावर कार्तिकची सई. हं. हं. चांदीच्या वाटीत साखळीचे कण अन कार्तिकरायाचं नाव घेते देवापुढे. छान.
कसे लवकर. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, रावांचं ना नाव माझ्या हृदयात कोरलं. अं, तांदळाचा केला भात, त्यात टाकला वरण, राव राव आहेत माझे लवर. उकडीचे केलं मोदक, राव आले माझे शोधत.
माझं नाव आहे नंदा सोनवाने. अं, मी घेत आहे काचाच्या गिलासामध्ये घट्ट घट्ट दही, काचाच्या गिलासामध्ये घट्ट घट्ट दही, मी नाव घेते संजयच्या माझी सई, हातावर सई.
अजून म्हणा.
नाही एकच आहे, एकच नाही.
एकच का?
माझे संपूर्ण नाव अर्पणा अरविंद मेश्राम. मी अं, जिल्हा परिषद शाळा बोर्दा इथून आलेली आहे. अं, टमाटर होते लाल, कापून ठेवले काल, अरविंदच्या नावानं कुंकू लावते लाल. अं, शंकराच्या पिंडीवर अं, बेल ठेवते वाकून, अरविंदजींचे नाव घेते सर्वांचा मान राखून. अं, काचेच्या बरणीत झकमक्या टिकल्या, अरविंदरावांच्या बहिणी लाईन मारायला शिकल्या. अं, अं, काचेच्या वाटीत अं, झकमक्या टिकल्या, अं, काचेच्या बरणीत घट्ट घट्ट दही, अं, अरविंद घट्ट घट्ट दही, अरविंदरावांचे मा- माझ्या मंगळसूत्रावर अरविंदरावांची सई. अं, चंद्राला म्हणतात अं, मु- अं, च- चंद्राला म्हणतात इंग्लिशमध्ये मून आणि
या हो राव अर्ली अर्ली सून.
हा सो ठीक आहे, मी माझे पूर्ण नाव घेते. माझ्या अं, गडचिरोली माझा जिल्हा, वर्धा माझ्या गाव, गावात होती माडी, माडी होती साडी, साडी होता चाप, मारुती माझा बाप, मा, बापाच्या हातात आई, अनुसया माझी आई, आईच्या हातात खाऊ, दौलत माझे भाऊ आणि अ- अरविंदराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
Very good.
Jyoti Diwakar Kantode,
Jyoti Kantode.
राहणार कासवी. साडी घाल साडी नेसली फॅशनची, पदर आहे साधा. साडी नेसली फॅशनची, पदर आहे साधा. दिवाकर आहे कृष्ण, मी त्यांची राधा. एकनाथ शिंदेने घेतली साडी, एकनाथ शिंदेने घेतली साडी, दिवाकर राव लावतात पैशासाठी लाडी गोडी.
तांब्याच्या गंगारात रुपये टाकले साहेब, दिवा दिवाकर दिवाकरचं नाव घेतो सोडा माझा हात. चंद्राला म्हणतात मूल, आहे मी कांतोड्याची सून. ताजमहाल बांधायला कारागीर कारागीर होते कुशल, दिवाकरचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल. पंख इंग्रजी भाषेत पंख्याला म्हणतात फॅन, दिवाकर राव आहेत माझ्यासाठी छान. जांबाच्या झाडाची काढली साल, दिवाकरचा लाव दिवाकरच्या नावाचा लावतो कुंकू छान. अंबेच्या अंबेच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, दिवाकरचा दिवाकरच्या नावाचा लावतो मी दिवा खास.
झाली वेळ, झाली वेळ. शेवटचं पकडू नका. शेवटचं पकडू नका.
शब्द एकच होता, एकच.
सहा.
गुलाबाची कळी संजय कळीत कळी गुलाबाची कळी, संजय रावांचं नाव घेते स्पर्धेच्या वेळी. ब- अं, तांदळाचा केला वरण, तांदळाचा केला भात, भातात घातला वरण, संजय रावांचं नाव घेते मी त्याची लवर. सात सुरांनी वाजते सुमधुर सहनाई, संजय राव माझ्या जीवनात आले हेच सर्वात मोठी पुण्याई. उकडीचा केला मोदक, संजय राव आले मला शोधत. अंगणात होती तुळस, तुळशी तुळशीजवळ लावला दिवा, संजयराव संजय संजयराव मला जीव जीवनात सदैव सदैव हवा.
लालमणी तोडलं, काळमणी जोडलं, संतोषरावांसाठी आईबाप सोडलं. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, संतोषराव मी त्यांची अर्धांगिनी. अंगणी होती विहीर, विहिरीत वर होता गुंड, गुंडावर होता गाळणा, संतोषरावांनी बांधला माझ्यासाठी खूपच वरती पाळणा. करंजीत होता पुरवण, जसा करंजीत होता पुरवण तसा पेनात होती शाई, संतोषराव मला म्हणतात तूच सात जन्मी हवी.
बंजारी मातेच्या मंदिराला सोन्याचा कळस, प्रशांतरावाचं नाव घ्यायला मला नाही आळस. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, प्रशांतरावांनी दिला मला सौभाग्याचा अहेर. घड्याळात वाजला एक, प्रशांत आणि मी मी मिळून केला केक. घड्याळात वाजले दोन, प्रशांतचा आला मला फोन. घ काचेच्या वाटीत काजूच्या बिया, प्रशांत सोब प्रशांतसोबत पिक्चर पाहिला मैंने प्यार क्यों किया. काचेच्या वाटीत घट्ट घट्ट दही, प्रशांतची माझ्या सौभाग्यावर सही. काचेच्या ग्लासात काचेच्या ग्लासात आंबाडीचा सरबत, प्रशांतशिवाय मला नाही करमत. मंगळसूत्रात स सर्वश्रेष्ठ काळेमणी, प्रशांत माझ्या सौभाग्याचे धनी.
झाले वेळ.
माझे नाव कल्पना पुरुषोत्तम. आज दिवस आहे पाक आजचा दिवस आहे पाककलेचा. आजचा दिवस आहे पाककलेचा. सासू माझी छान, अं, सून अं, नणद आहे हौशी. सासू माझी छान, नणद आहे हौशी. अं, पुरुषोत्तमचं नाव घेते पाककलेच्या दिवशी.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पात्रगोटा. शालेय पोषण आहाराची खिचडी खाऊन झाले मी लठ्ठ. शालेय पोषण आहाराची खिचडी खाऊन झाले मी लठ्ठ. मिलिंदराव आहेत मस्त मठ्ठा मठ्ठ. शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, मिलिंदरावांचे नाव घेते वैष्णवीची आई. तृणधान्यांनी भरले मी सूप, मिलिंदरावांचा स्वभाव भारी आहे खूप. शंकराच्या पिंडीवर बेल बेल वाहते वाकून, मिलिंदरावाचे नाव घेते तुमचे सर्वांचे मान राखून.
व्हॅलेंटाईन डेला दिले मला फूल, अमितराव मला गोड बोलून पाडतात भूल. का होईना, स्पर्धा म्हटली की दोनही स्पर्धक असले तरी आपल्याला ती पूर्ण करावीच लागते. इथे तर जवळजवळ बारा जणांनी, बारा तेरा जणांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि याच्यात आपल्याला फक्त दोन बक्षीस काढायची होती, तर त्यानुसार आपण दुसरं बक्षीस जात आहे ज्योती कांतोडे मॅडमला, ज्या जिल्हा परिषद कासवी येथील आहेत. त्यांचं स्वागत आणि अभिनंदन दोन्ही करतो. त्यानंतर स्पर्धेत फार उत्कृष्ट अतिसा असा प्रतिसाद दाखवला आणि ज्या आजच्या या स्पर्धेत विजयी ठरल्या आहेत अशा आमच्या निलिमा हेमलता आखाडे मॅडम ह्या यांनी उखाणे आठ उखाणे घेऊन ही स्पर्धा जिंकलेली आहे. तर मी त्यांचं पण फार फार अभिनंदन करते आणि पुढच्या स्पर्धेत जेव्हा केव्हा ही स्पर्धा होईल तेव्हा कमीत कमी जास्त उखाण्यांची खाण तुमच्याजवळ अशी असावी अशी अपेक्षा करते.